मैत्रिणींनो, आपण दिवसभर घरकाम, स्वयंपाक, मूल, साफसफाई यात इतके व्यस्त असतो की स्वतःसाठी वेळच मिळत नाही. पण दिवसाची खरी मजा कधी असते माहिती आहे का? संध्याकाळ ते रात्र हा आपला गोल्डन टाईम असतो. मैत्रिणींनो, हॅलो, हाय, नमस्ते. मी आहे अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल smart tips मराठीमध्ये. व आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझी सिम्पल पण useful evening plus night routine, जी तुम्हाला ही शांत, आनंदी आणि व्यवस्थित दिवसाची सांगता करायला मदत करेल. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आत्ता वाजले आहे संध्याकाळचे 6. पहिले तर बाल्कनीमध्ये जे वाळत घातलेले कपडे होते ते मी काढून घेतलेले आहे. दिवसाही भरपूरसे कपडे मी घडी केले, कारण मी टेरेसवर वाळत घालते आणि काही पावसामुळे ओले झालेले कपडे होते ते मी बाल्कनीत वाळत घातले होते, किंवा आपले अंडरगार्मेंट्स असतात किंवा छोटे रुमाल्स वगैरे असतात ते कपडे मी बाल्कनीत वाळत घालत असते. संध्याकाळ झाली की बेडरूममध्ये काढून ठेवते आणि मला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी थोडे थोडे घडी करत असते. तर आता संध्याकाळचा टाईम झाला होता, नवरोबाही आले होते, तर इकडे चहा ठेवायला मी किचनमध्ये आले आहे आणि आत्तापासूनच माझ्या कामांची थोडीफार सुरुवात होते. तर चहा करता करता थोडाफार ओट्यावर पसारा वगैरे राहिला असेल तर तो मी उचलून घेते. बरेचदा असं होतं ना, चहा करताना किंवा स्वयंपाक करताना बरेच जणांना मोबाईल बघायची सवय असते. बरेच जण असतात जे व्हॉट्सअप बघत असतात आणि त्या गडबडीत चहाही उतू जातो आणि ओट्यावर भरपूरसा जो पसारा ठेवलेला असतो तोही तसाच राहतो. वेळ कसा निघून जातो हेही आपल्याला कळत नाही. त्यामुळे आपल्याला एक सवय लावायची आहे की जर तुम्ही संध्याकाळची रुटीन फॉलो करायचं असेल आणि पटापट कामे निपटायला हवी तर मग अशा वेळेस चहा करताना मोबाईल न बघता ओट्यावर जेवढा काही पसारा आहे तो आपल्याला उचलून ठेवायला हवा. बरेचदा भांडी पुसायची तशीच ठेवलेली असतात, तर ती देखील तुम्ही चहा करता करता थोडीफार पुसू शकता. बरेचदा असं होतं ना की आपल्याला कामाचा कंटाळा येतो. त्या व्यतिरिक्त तुम्हाला जर का मोबाईल पाहायची सवय असेल तर तुम्ही काहीतरी ऑडिओ ऐकू शकता, जसं चांगले सॉंग्स लावू शकता, नाहीतर बुक समरीज असतात, मोटिवेशनल स्टोरीज असतात. जर कानात इयरडोप्स किंवा जोरात वॉल्यूम ठेवून जरी तुम्ही ओट्यावर मोबाईल ठेवला तरी देखील तुमचं काम देखील होणार, तुम्हाला जे ऐकायचं आहे ते ऐकता देखील येईल आणि कामाचा कंटाळा देखील येणार नाही. तर इथे बघा, माझा चहा होत होता तोपर्यंत ओट्यावर काही भांडी मी ठेवलेली होती, तर ती मी फॅनच्या खाली वाळत घातली, कारण मिक्सरचं भांडं होतं. बरेचदा टिफिन असतात, जर ते व्यवस्थित कोरडे करून आपण अलमारीमध्ये ठेवले नाही तर मग त्यामध्ये खूपच वास येतो. तसंही आमच्याकडे भरपूर पाऊस येत असतो, त्यामुळे मी भरपूरशी भांडे हॉलमध्ये टी टेबलवर वाळत घालत असते, कारण तिथला फॅन सुरू असतो. तर इथे आता माझा चहाही रेडी झाला होता, थोडीफार कामही संपली होती आणि मस्त आता नवरोबासोबत चहा एन्जॉय केला. आमच्याकडे सहसा एकत्र चहा घेतला जातो. मला एकटं चहा घ्यायला आवडत नाही, सकाळचा चहा असेल किंवा संध्याकाळचा, कारण त्याबरोबर मलाही थोडासा टाईम मिळतो, त्याचबरोबर नवरोबा मुलांसोबत थोड्याशा गप्पाही मारल्या जातात आणि थोडंसं टीव्हीही एन्जॉय करायला मिळतं, कारण यामुळे टीव्ही तर बघायचा वेळच नसतो.
त्यानंतर दुसरं म्हटलं तर रात्रीचं जेवण माझ्या मते सिंपल, साधं आणि पौष्टिक असायला हवं. आमच्याकडे रात्री खूप सिंपल जेवण असतं. तर आज मी मुगाच्या डाळीचे चिले रेडी करणार आहे आणि ते थोडंसं नव्या पद्धतीने बनवणार आहे. इंस्टाग्रामवर एक रेसिपी बघितली होती, पण त्यात मी माझं काहीतरी क्रिएटिव्हिटी दाखवणार आहे आणि काहीतरी वेगळी रेसिपी ट्राय करणार आहे. तसं तर ही रेसिपी मी दुपारीच बनवणार होते, पण नवरोबा बाहेर गेले होते, त्यांचं जेवण बाहेर होतं, त्यामुळे रात्री बनवायचं ठरवलं. तर इथे रेसिपीमध्ये मसाले घालत होते, तर लक्षात आलं की हळद आणि धने पावडर संपलेलं आहे. तर मी तेव्हाच्या तेव्हा ते फील केलं, कारण पुन्हा सकाळी मंडे असला की खूप जास्त घाई असते, मग त्या घाई गडबडीत काहीच सुचत नाही. त्यामुळे कुठल्याही वस्तू जर किचनमध्ये संपलेल्या असेल किंवा कुठलेही कंटेनर जर खराब झाले असेल तर मी ते रात्रीच वॉश करून ठेवते. माझ्यामध्ये रात्रीचा स्वयंपाक जर अगदी सिंपल, साधा, सरळ असला तर तो पचायलाही वेळ लागत नाही. बरेच जण म्हणतात की आमचं वेट वाढलं, त्याला हेच कारण असतं, कारण आपलं जे जेवण असतं ते 7 वाजेपर्यंत आपण निपटवायला हवं, पण आपण कधीच हे रुटीन फॉलो करत नाही. आपल्याला 8 वाजतात, 9 वाजतात आणि मग ते हेवी जेवण आपल्याला पचत नाही. त्यामुळे आमच्याकडे रात्रीचं जेवण अगदी सिंपल असतं. कधी वरण भात, खिचडी, पोळी भाजी जरी खाल्ली तर फक्त पोळी भाजी, भात आम्ही स्किप करतो. आता बरेच जणांकडे पूर्ण जेवण बनवलं जातं, वरण भात, भाजी पोळी. आणि मग हे जेवण जर तुम्ही लेट करत असाल, 8 नंतर करत असाल तर जवळजवळ झोपेमध्ये आणि जेवणामध्ये 2 तासाचा गॅप असायला हवा, तरच ते जेवण पचतं. नाही तर काय होतं की आपल्याला रात्री झोप देखील नीट लागत नाही. झोप व्यवस्थित झाली नाही की बरेच जणांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो, डायजेशनचा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे आपला वेट देखील वाढतो, वेगवेगळ्या बिमाऱ्या होतात. त्यामुळे जर का तुम्हाला हेवी जेवण करायला आवडत असेल तर ते जेवण लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा. माझ्या मते तर रात्रीचं जेवण अगदी पौष्टिक आणि साधं असायला हवं, तेच आयुर्वेदामध्ये देखील लिहिलेलं आहे. तर आज मी मुगाच्या डाळीचे चिले बनवणार आहे, पण त्यात थोडीशी क्रिएटिव्हिटी ॲड केली आहे. त्यामध्ये मी थोडासा रवा आणि दही ॲड केली, थोडंसं त्यात पाणी घातलं. जेव्हा मुगाची डाळ घातली त्यामध्ये थोडंसं कोथिंबीर, लसूण आणि मिरची देखील घातली होती. आवडीनुसार मसाले घातले आणि रवा घातल्यामुळे थोडंसं मी पाणी घालून सोक करायला ठेवलं आहे. जिथपर्यंत ते सोक होत आहे तोपर्यंत मी जेवढी काही भांडी वॉश करून ठेवलेली होती ती व्यवस्थित पुसून लावून ठेवली आणि जी एक्स्ट्रा भांडी निघाली होती ती देखील वॉश करून ठेवली, जेणेकरून नंतर जास्त भांड्यांचा पसारा होणार नाही आणि ओट्यावरही पसारा दिसणार नाही. तर इथे माझी आता स्वयंपाकाची तयारी तर झाली होती, पण त्यासाठी लागणाऱ्या काही भाज्या होत्या त्या मी कट करून ठेवलेल्या आहे आणि किचनमधलं काही सामान संपलं होतं तर इन्स्टामार्टवरून मी मागवलेलं आहे. त्याचबरोबर किचनमध्ये काम करताना भरपूरशी अशी छोटी छोटी कामे असतात जी मी व्हिडिओ शूटही केलेली नाही. आता तुम्ही गृहिणी असाल तर तुम्हाला माहीतच असेल की प्रत्येकाचंच गृहिणींचं रुटीन सहसा बिझी असतं. तर आता इथे मी सर्वांना जाम कट करून दिला, मीही खाल्ला आहे आणि इन्स्टामार्टवरून काही सामान मी ऑर्डर केलं आहे. तर मला ऑइल मागवायचं होतं. तर इथे माझ्याकडे सरसोचं ऑइल होतं, कारण आम्ही बरेच भाज्यांमध्ये तेच ऑइल यूज करतो. पण भरपूरसे असे काही पदार्थ असतात त्यामध्ये आपला नॉर्मल ऑइलच छान वाटतो, कारण सरसोच्या ऑइलचा स्मेल येतो. तर इथे वेळ होता तर बेडरूममध्ये थोडाफार पसारा ठेवलेला होता, कपडे ठेवलेले होते. तर यातले काही कपड्यांचे कॉर्नर्स मला ओले वाटत होते, त्यामुळे ते स्टँडवर वाळू घातले व जे फोल्ड केलेले कपडे असतात ना ते मी जागच्या जागी ठेवून दिले. मला तरी वाटते की घरातल्या प्रत्येक वस्तूची जर जागा डिसाईड असेल ना तर घरात पसारा होणारच नाही. घर अशी जागा आहे, कितीही जरी म्हटलं तरी थोडाफार पसारा होतो, पण तो वेळोवेळी आपल्याला आवरायला हवा आणि त्यासाठी एक जागा डिसाईड करायला हवी. तर जिथे अंडरगार्मेंट्स ठेवायचे होते तिथे अंडरगार्मेंट्स ठेवले, जिथे टॉवेल्स ठेवायचे होते ते ठेवले. वेळ होता तर घरात थोडाफार पसारा माझ्याही ठेवला असतो, कारण लहान मुलगी आहे, या व्यतिरिक्त जॉईंट फॅमिली आहे. तर काही पसारा जो घरातला असतो ना, जो मी जिथपर्यंत उचलणार नाही तो तिथेच राहणार, हे मला माहिती आहे. आत्ताच हरितालिका होऊन गेली, तर त्याचे जे पडदे होते ते गेस्ट रूममध्येच ठेवलेले होते. आज पावसामुळे लवकरात लवकर टेरेसवरून कपडे काढण्यात आले आणि दिवसा मला वेळच नव्हता, कारण एडिटिंग होती आणि ते चिमटे तसेच ठेवलेले होते. तर रात्रीचा वेळ असला तर मग मी या गोष्टी उचलत असते, कारण या छोट्या छोट्या जरी वस्तू असल्या तरी देखील त्यांचा घरात पसारा दिसतो. बरेचदा सोफ्यावर रुमाल ठेवलेला असतो, रिमोट इकडे तिकडे ठेवलेला असतो. बरेच जणांना वाटतं की गृहिणींना काम नसतं, पण हे छोटे छोटे काम करायलाही भरपूर एनर्जी लागते. आणि मी तुम्हाला सांगते, याआधी मी देखील अशाच प्रकारचा एक नाईट रुटीनचा व्हिडिओ शेअर केला होता ना, तर एका मीन्स माणसानेच कमेंट केली होती की कुठला ब्लॉग घर बसल्या बसल्या करून तुम्ही ब्लॉग म्हणता, आणि तो व्हिडिओ चांगला चालला होता. तर त्यांना काय माहीत की एवढा ब्लॉग शूट करायला किती वेळ लागतो. आता तुम्ही बघू शकता, हे बसल्यापासून काम असतं तर हे एवढं सगळं घर आवरलं असतं का? जी गृहिणी आहे तिलाच माहिती की ती किती काम करते, कारण मी देखील गृहिणी आहे आणि असं नाही की माझ्याकडे मेड नाही आहे, झाडू पोछाला मी मेड लावलेली आहे व ती सकाळी येते आणि 7-8 महिनेच झाली ती माझ्याकडे काम करते आहे. भांड्याला मी लावलेली नाही, कारण माझ्याकडे भांडे जमा करून ठेवायला जागाही नाही आहे आणि मला घरात पसारा आवडत नाही. तुम्ही नेहमीच माझ्या व्हिडिओत बघितलं असेल आणि या चक्करमध्येच मी अर्धी थकून जाते. त्यामुळेच जेव्हा मी अफोर्ड करू शकते, यूट्यूबवरून मी कमवत आहे तर स्वतःसाठी मी खर्च करू शकते, त्यासाठीच मी सकाळी झाडू पोछाला मेड लावलेली आहे आणि ती सकाळीच येते. इवन मला संध्याकाळी झाडूही मारावा लागत नाही, कारण घरात खूप कमी पसारा असतो. माझ्या मुलीलाही मी भरपूरशा चांगल्या सवयी लावलेल्या आहे. घरातले इतर लोकही खूप चांगले सवयी आहे. प्रत्येकजण आपापलं थोडंफार काम करतात आणि काही काम घरातले असे असतात जे मलाच करावे लागतात. तर इथे मी थोडाफार वेळ होता, ब्लिंकिटवरून सॉरी इन्स्टामार्टवरून सामान यायचं होतं, तर मी थोडेफार जे एक्स्ट्रा बेडशीट ब्लँकेट वगैरे वॉश केले होते ते जागच्या जागी ठेवून दिले. तर ही बेडरूम फक्त तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये कमी बघितली असेल, जी अलमारीमध्ये मी ब्लँकेट ठेवले, कारण ती सासू सासऱ्यांची बेडरूम आहे, त्यामुळे सहसा तुम्हाला ती बेडरूम पाहायला मिळत नसेल. पण बरेच जण मला होम टूरबद्दल बोलतात, तर तुम्ही बघितलं असेल माझ्या पूर्ण व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितलं असेल माझं पूर्णच घर दिसलेलं आहे.
थोडेफार कॉर्नर सुटलेले असेल, पण तुमची रिक्वेस्ट आहे तर एखाद्या व्हिडिओजमध्ये मी नक्कीच माझं होम टूर शेअर करणार. तर इथे बघा थोडीफार माझी कामेही संपलेली आहे आणि इन्स्टामार्टवरून ऑइलही आलं होतं. तर इथे मी मस्त असे मुगाच्या डाळीचे चिले बनवलेले आहे. त्यामध्ये रवा आणि दही मी पहिल्यांदाच ॲड केली आणि त्याबरोबर वरती स्टफिंग घातलेली आहे, आवडीनुसार मसाले घातले आणि थोडंफार तेल आणि ग्रीस करून मस्त असा चिला रेडी झाला होता. फर्स्ट टाईमच मी असा चिला ट्राय केला, नाहीतर मी सहसा मुगाच्या डाळीचा चिला बनवते आणि वरती पनीर स्प्रेड करते. आणि इथे नियाला सँडविच खायचं होतं तर तेच बॅटर घालून आणि ती स्टफिंग घालून मी तिच्यासाठी या सँडविच मेकरमध्ये सँडविच बनवलेलं आहे. तर बघा असं मस्त रात्रीचं हेल्दी आणि पौष्टिक आमचं जेवण रेडी आहे. मस्त असं जेवण केलं. पण अशा प्रकारचे जे पदार्थ असतात ते मी हप्त्यातून एकदा किंवा दोनदाच बनवत असते, कारण याला भरपूरसा वेळ लागतो. खायला अगदी टेस्टी लागतात, पण जॉईंट फॅमिलीमध्ये प्रत्येकाला देण्यामध्ये भरपूरसा वेळ लागतो. शेवटी मग थकल्यासारखं होतं आणि एकटे जेवण करावं लागतं. पण रोजचं जेव्हा वरण भात पोळी भाजी वगैरे असतं ना तेव्हा मस्त वाटतं. सगळ्यांची जेवणंही एकत्र आटोपतात आणि मजाही येते. पण एखाद्या वेळी असंही चालतं. तर हा चिलाने मी फर्स्ट टाईमच ट्राय केला होता. तर तुम्ही कधी ही रेसिपी ट्राय केली नसेल तर नक्की करून बघा, अगदी खायला टेस्टी लागली ही रेसिपी. मला ना वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करायला आवडतात. तुम्ही माझ्या भरपूरशा यूट्यूब व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि शेवटी आता मी इथे जेवण करायला बसली आहे. TV सुरू आहे, नियाचा शो सुरू होता आणि त्यानंतर फक्त मी माझं ताट घासलेलं आहे, बाकीची सगळी भांडी आणि थोडाफार ओटा आईंनी क्लीन करून ठेवला होता, त्यामुळे आता भांड्यांचं टेन्शन नव्हतं. आता रात्रीच्या जेवणानंतर मी काही सवयी लावल्या आहे आणि मला तरी वाटते की या सवयी प्रत्येक गृहिणीनेच लावायला हव्या. तर इथे आता भांडी वगैरे पहिलेच झाली होती, तर मी मस्त असा जो सिंक होता तो क्लीन करून घेतला. त्याचबरोबर आपल्याला नेहमी ओटा देखील क्लीन करायचा आहे. आणि जर का तुमच्याकडे सकाळी भांड्याला बाई येत असेल तर तुम्ही फक्त ती भांडी पाण्याने वॉश करून ठेवा, जेणेकरून सिंकमध्ये खरकटं राहणार नाही. बरेचदा आपल्या घरात कॉक्रोचेस वगैरे होतात, झुरळ होतात, तर ते त्यातल्या अन्नामुळेच होतात, त्यामुळे ही सवय आपल्याला लावायची आहे. त्याचबरोबर रात्री किचनमध्ये काही संपलेलं असेल, आता जसं कणकीच्या डब्यातली कणिक संपली होती तर ती मी ओतून ठेवणार आहे, जेणेकरून सकाळी घाई होणार नाही. त्याचबरोबर रात्री झोपताना सिलेंडर देखील खालून बंद करायचा आहे. बरेचदा घरामध्ये उंदरं वगैरे असतात, आता माझ्या घरात नाही, पण काय माहीत लग्नाच्या आधीपासूनच मला ही सवय आहे, त्यामुळे रात्री आपण बिनधास्त झोपू शकतो. त्याचबरोबर तुमच्या किचनमध्ये काही थोडंफार संपलेलं असेल, जसं आता कणकीच्या डब्यातली कणिक संपली होती तर ती मी ओतून ठेवली, जेणेकरून सकाळी घाई गडबड होणार नाही. त्याचबरोबर कुठले कडधान्य संपले असेल किंवा जर भाजीचं नसेल तर तुम्ही कुठलं कडधान्य जर तुम्हाला भिजवायचं असेल तर ते भिजवू शकता. आता इथे इन्स्टामार्टचं सामान आणलं होतं, त्याचा माझ्या किचनमध्ये सकाळी पसारा दिसला असता, तर त्यामुळे जागच्या जागी त्या वस्तू ठेवून दिल्या, ज्या कंटेनरमध्ये भरायच्या होत्या त्या कंटेनरमध्ये भरून घेतल्या, जेणेकरून सकाळी यांचा पसाराही दिसणार नाही आणि आपल्याला प्रत्येक वस्तू वेळेवरही मिळतं आणि सकाळी उठलं की किचन एकदम फ्रेश वाटतं.
त्यामुळे एक सवय टाका की रात्री पूर्ण किचन ओटा, त्याचबरोबर किचनमधली भांडी वॉश करूनच ठेवायची. त्याचबरोबर सकाळी भाजीला काय बनवायचं आहे हे जर रात्रीच डिसाईड असलं तर सकाळी वेळेवर गोंधळ उडत नाही. तर इथे माझ्याकडे भाजीला फक्त लौकी होती, तर बरेच जणांना आमच्या घरी लौकी आवडत नाही, म्हणून मी इथे हरभरे भिजवले होते. त्याचबरोबर थोडेफार ड्रायफ्रूट्स देखील मला भिजवायची सवय आहे, बदाम वगैरे ते भिजवलं. आणि रोजची वेगवेगळी कापडं यूज करायची देखील मला सवय लागली आहे. तर इथे जेवढीही ओली कापडं आज वापरलेली आहे ती मी घेऊन जाते आणि लॉन्ड्री बॅगजवळ ठेवते, गरम पाण्यात सोक करते आणि दुसऱ्या दिवशी मशीनला लावते. तर असं माझं काहीतरी रुटीन आहे. आणि एवढं काम करताना इकडे बघू शकता निया आता झोपलेली नाही, कारण 8:30च झालेली आहे. व तिने बघा इथे पसारा करून ठेवलेला आहे. तर बरेच जण असतात ना की ते रात्री उद्या करायचं असं काहीतरी असतं, पण माझं नसतं. जसं घरात कुठलाही कचरा असेल, अन्न असेल तर मी तेव्हाच्या तेव्हा ते साफ करत असते. मला सवय झाली आहे. आणि आता आमची सगळी कामे संपलेली आहे आणि इथे मी नियाचं होमवर्क घ्यायला आले आहे. तर मला वाटते की दोघंही नवरा बायकोंनी होमवर्क घ्यायला पाहिजे. तर आज नियाचं रिटर्न वर्क काहीच नव्हतं, जस्ट तिला काही गोष्टी आठवण करायच्या होत्या तर तेच ती म्हणून दाखवत होती. तर आम्ही दोघं नवरा बायकोही तिचा होमवर्क घेत असतो. पण आज मला खूप जास्त थकल्यासारखे वाटत होते. तर रात्रीचं मी एक रुटीन टाकलं आहे की रात्री मी नेहमी नाईट ड्रेस घालते, ड्रेस चेंज करते. त्या ड्रेसवर मला झोप येत नाही, कारण दिवसभर कुर्ती घातलेली असते, चेहऱ्यावर थोडाफार मेकअपही केलेला असतो आणि रोज चेहरा वॉश करायची सवय लावलेली आहे. जर तुम्ही गृहिणी असाल आणि बरेचदा आपण घामाने एवढे माखलेले असतो आणि थकून आपण असेच झोपतो, त्यामुळे आपल्याला स्किन प्रॉब्लेम होते. म्हणून मी तुम्हालाही सांगेल की ही एक रात्रीची सवय लागा. अगदी फेसवॉश जरी नसेल तर पाण्याने देखील आपला तुम्ही चेहरा वॉश करू शकता. तुम्ही एकदा ही सवय लावून बघा, खूप जास्त फ्रेश वाटतं. त्यानंतर आपल्या वाढत्या वयानुसार काही रुटीन्स, नाईट रुटीन्स आपल्याला फॉलो करायला हवे. तर इथे मी विश केअरचं हेअरफॉल सिरम मागवलेलं आहे. हे डेली यूज करायचं आहे. तर आज फर्स्ट डेच होता, माझ्या एका बहिणीने मला हे सजेस्ट केलं आणि तिचा हेअरफॉल थांबला. तर मी देखील हे मागवलं आहे, ॲमेझॉनवरून मागवलं. आता याचे रिव्ह्यू कसे आहे, जेव्हा मी याचा 1-2 महिने उपयोग करेल त्यानंतरच मी तुम्हाला सांगू शकते की माझा हेअरफॉल थांबलेला आहे की नाही. आता तुम्ही बघू शकता किती प्रदूषण वाढलेलं आहे, वाढतं वय, जेव्हा आपण 34शी 35शीमध्ये येतो, घरातली कामं, अशा वेळेस आपल्या हेल्थकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर काही दिवसापासून मी माझं नाईट केअर रुटीन फॉलो करते आहे. तर हे सिरम आपल्याला रेग्युलर लावायचं आहे आणि रोजचे 3 ड्रॉप लावायचे आहे, पण खूप महाग आहे. 1 महिना मी यूज करून बघते, जर का हेअरफॉल थांबला तर याचे रिव्ह्यू तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. आणि त्याचबरोबर आता थंडी वाढलेली आहे, तर मी रात्री कोणतं सिरम तर वापरत नाही, पण चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावणं सुरू केलेलं आहे.
यानंतरही भरपूर कामे केली. प्रत्येक गोष्ट मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शूट करू शकत नाही. नियाला झोपवलेलं आहे, 9 वाजलेले आहे आणि पहिले तर मी माझी आता टू do list बनवणार आहे. पहिले मला दिवसा टू do list बनवायची सवय होती, पण आता मी ते काम रात्रीच करते, कारण दिवसा वेळच नसतो. यूट्यूबचं भरपूर एडिटिंग असतं. तर इथे मी उद्या काय बनवायचं आहे, मला कुठलं काय क्रिएटिव्ह करायचं आहे ते मी टू do लिस्टमध्ये लिहून ठेवलं. तर या सवयीचा मला खूप जास्त फायदा झाला. जर का तुम्हाला ही सवय नसेल ना तर खरंच नक्की लावा. त्यानंतर मला बुक वाचायची देखील थोडीफार सवय झाली आहे. तर इथे मी ॲटॉमिक हॅबिटचं हे बुक खरेदी केलं आहे आणि मला वेळ असला की मी ते वाचते, असं नाही की रात्रीच वाचते, कारण बरेचदा मी मोबाईलही बघते थोडाफार, पण खूप जास्त मोबाईल बघायची सवय नाही आहे, कारण दिवसभरही स्क्रीन टाईम भरपूर असतो. कारण यूट्यूबचे एडिटिंग, यूट्यूब शूट हे सगळं माझं फोनवरच चाललेलं असतं, त्यामुळे फोन पाहायची इच्छा होत नाही. तर अगदी 1-2 पान मी वाचत असते, खूप जास्त वाचत नसते. पण या बुकमध्ये शिकण्याला खूप जास्त आहे. जर का तुम्हाला बुक वगैरे वाचायची सवय असेल तर ही बुक तुम्ही नक्कीच रीड करू शकता. आणि त्यानंतर आज मी हे सिरम मागवलं तर त्याची डेट मी कॅलेंडरवर लिहून ठेवलेली आहे. त्याचबरोबर मेडला पैसे दिले होते तर ते देखील मी लिहून ठेवले. आणि तुम्ही बघू शकता या सगळ्या वस्तू मी माझ्या बेडसाईड टेबलमध्ये ठेवलेल्या आहे, जेणेकरून मला कुठे जावे लागणार नाही.
तर मैत्रिणींनो, ही होती माझी संध्याकाळ ते रात्रीची दिनचर्या. लहान लहान सवयी लावल्या तर घरकाम कमी अवघड वाटतं आणि दिवसाची शेवटची वेळ आपल्यासाठी खूप सुंदर बनते व या व्यतिरिक्त सकाळी कामामुळे गोंधळही उडत नाही. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या व्यतिरिक्त तुम्हीही कुठला नाईट रुटीन फॉलो करता हे मला कमेंट करून नक्की सांगा.